आज स्वातंत्र्य दिनानिमित्त पुणे विभागीय आयुक्त कार्यालय परिसरात ध्वजारोहण करून तिरंग्याला अजित पवारांनी मानवंदना दिली. यावेळी राज्यपाल माननीय CP Radhakrishnan यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. दरम्यान ध्वजारोहण सुरू असताना जेव्हा अजितदादा मंचावर पोहोचले आणि ध्वजारोहण करण्यासाठी दोर खेचला जात होता, त्यावेळी तिरंगा हा दोरीमध्ये अडकला आणि त्यामुळे बराच वेळ त्या दोरीमधून राष्ट्रध्वज काढण्यासाठी राज्यपाल, पोलीस अधिकारी आणि अजितदादा यांना कसोटीचे प्रयत्न करावे लागले. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांना अजित पवारांनी ध्वज डाव्या बाजूला आणि दोरी उजव्या बाजूला टाका असं खुणावले. त्यानंतर अखेर अडकलेला ध्वज दोरीमधून निघाला आणि ध्वजारोहण कार्यक्रम यशस्वी झाला. मात्र ध्वजारोहण करतानाही घडलेली एक चूक किंवा घटना काही वेळ अजित पवार, पोलीस अधिकारी आणि राज्यपाल यांना अस्वस्थ करून गेली असं देखील दिसले. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.